तसं कळणार नाही ना मग व्हॉट्सअपला काय?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी.
राहू दे, बस बस बस. सर, आता फोटो घेते हा.
कोणते किंवा काय, हे तर आपल्या लहान मुलांना आवश्यकता आहे. पण जे काय घडतंय त्या घडण्यासाठी जे काही आम्ही करतोय, वन विभाग करतोय किंवा आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत? आपल्याला जर चांगलं जगायचं असेल, आपल्याला जर सुखरूप जगायचं असेल तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे? म्हणजे झाडाच्या बाबतीत काय करावं लागेल किंवा कशाच्या बाबतीत काय करावं लागेल? तर मी Laxman Shinde, पहिलं व्याख्यान मोरेश्वराच्या अशी व्याख्यानं मी दिली, म्हणजे आमच्या वन विभागासाठी दिली, मुलांना दिली, शाळेत दिली. पण सेवानिवृत्तीनंतरच ज्येष्ठांना व्याख्यान द्यायला माझा पहिला आणि ते बी गजाननापासून सुरुवात झाली आम्हाला. तर मिठाच्या पाण्यात भाकरी चुरून खाल्लेली माणसं आहे, म्हणून मी आज रिटायर होतोय, पण मला 90% लोक म्हणले, सर तुम्ही रिटायर होताय, हे काय वाटतच नाही रिटायर होताय. म्हणजे ह्याचं एक गम्य की आपल्या आई वडिलांनी पोटाचं चिमटा घेऊन मुलांना जे सांभाळलं की त्यावेळेस सुद्धा शेत्या काय एवढ्या प्रलग्न नव्हत्या की त्यात भाज्या होत्या, त्या गावठी भाज्या, डोंगराच्या भाज्या काय असेल ती खायला घातलेलं. मला तर आठवतं की आम्हाला उपाशी पोटी ठेवू नये म्हणून उंबराच्या दोड्या असतात ना हिरव्या, त्या तोडून त्या शिजवून आम्हाला खायला घातल्या. म्हणजे एवढ्या परिस्थितीतून जरी आपण इथपर्यंत आलोय तरी पण गरिबीची जाण ठेवूनच आम्ही इथपर्यंत आलो की आज जर मी तुमच्यापाशी आलोय तर निसर्गाचंच घेऊन येणार आहे, माझ्या जरी परिस्थितीत असल्या तर. त्यानंतर मी काटेरी वाट नंतर हिरव्या वाटा केल्या. तर मला म्हणले हिरव्या वाटाचं काय तुमचं बाबा, म्हणजे आता काटेरी वाटीतनं मी आता जंगलाकडे चाललो, निसर्गाकडे चाललो, म्हणून मी हिरव्या वाटा त्याला दिलं. त्याच्यात जवळजवळ निम्म्या कविता ह्या माझ्या निसर्गावर असतील आणि निम्म्या मग गाणी असतील, देवीची गाणी असतील, असं असं. मग निसर्गावरच्या कविता जास्त चालत नाही, प्रेमावरच्या कविता लय चालतात. तुम्ही युट्यूबला याला बघा, निसर्ग कविता म्हणलं की माणूस लगेच पुढे ढकलते, पण त्याच्यात जे काही लिहिलेलं असतं ना ते खरं वाचलं पाहिजे प्रत्येकाने. पण म्हणूनच आपण मागे राहिलोय, म्हणून पर्यावरण चळवळ आपल्याला उभा करावं लागते. की पर्यावरण जर जगलं तर, पर्यावरण जर टिकलं तरच आपण टिकणार आहे. म्हणून आपण झाडं लावतोय, पण ती पुढल्या वर्षी परत त्याच खड्ड्यात झाड लावतोय. म्हणजे हे काळाची गरज काय आहे की त्याला संवर्धन नाही करत आपण. म्हणजे जे झाड लावतोय ना त्याचं संवर्धन होत नाही. संवर्धन म्हणजे काय की लावलं की आपलं काम संपलं असं आपण म्हणतो. आजकाल बऱ्याच संस्था आल्या की पावसाळा.